नमस्कार मित्रांनो, TD study GK चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपला विषय आहे भारतातील सर्वप्रथम जिल्हे, शहरे, गाव. जसे की भारतातील पहिले 100% साक्षर गाव कोणते, भारतातील पहिले डिजिटल गाव कोणते, भारतातील पहिले कॅशलेस गाव कोणते, हे आज आपण बघणार आहोत. यामध्ये 18 क्वेश्चन दिलेले असतील. या व्हिडिओच्या शेवटी तुमची टेस्ट घेतली जाईल. चला तर मग बघूया. तत्पूर्वी काल दिलेला प्रश्न होता, विश्व बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? त्याचे आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 20 नोव्हेंबर. चला तर मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. पहिला, भारतातील पहिला 100% साक्षर जिल्हा एर्नाकुलम, केरळ. भारतातील पहिला कार्बनमुक्त जिल्हा माजुली. भारतातील पहिले हागणदारी मुक्त जिल्हा नादिया, पश्चिम बंगाल. उत्तर भारतातील सर्वप्रथम 100% साक्षर जिल्हा अजमेर, राजस्थान. भारतातील पहिले सॅटेलाइट शहर पिलखुवा, उत्तर प्रदेश. भारतातील पहिले धूम्रपानमुक्त शहर चंदीगड. पुढे आहे भारतातील पहिले हरित शहर आगरतळा, त्रिपुरा व दुसरे शहर आहे नागपूर, महाराष्ट्र. पुढे आहे भारतातील पहिले 100% साक्षर गाव कोट्टायम, केरळ. देशातील पहिले तंबाखूमुक्त गाव आहे गिरिफेमा, नागालँड, 31 मे 2014. भारतातील पहिले डिजिटल गाव अकोदरा, गुजरात. दक्षिण भारतातील पहिले कॅशलेस गाव आहे इब्राहिमपूर, तेलंगणा. भारतातील पहिले डिजिटल आदिवासी कॉलनी नेदुमकायाम, निलांबूर, केरळ. भारतातील पहिले कॅशलेस बेट आहे कारांग, मणिपूर. भारतातील पहिले धूरमुक्त गाव आहे वाचाकुरहळ्ळी, कर्नाटक. भारतातील पहिले धूम्रपानमुक्त गाव पनामाराम, केरळ. भारतातील पहिले वायफाय गाव पाचगाव, नागपूर. भारतातील पहिली एकात्मक स्मार्ट सिटी अटलनगर, छत्तीसगड. भारतातील पहिले नियोजित शहर चंदीगड. तर आपण या टेस्टला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, भारतातील पहिले 100% साक्षर गाव कोणते? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कोट्टायम, केरळ. दुसरा क्वेश्चन आहे, भारतातील पहिले वायफाय गाव कोणते? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाचगाव, नागपूर. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले हरित शहर कोणते? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आगरतळा. हा आपल्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे, देशातील पहिले तंबाखूमुक्त गाव कोणते?
याचा आन्सर आहे गरिफेमा, नागालँड.